नागपूर जिल्ह्यातील रामटेक उपविभागीय अधिकारी आणि देवलापार पोलिसांनी वाळू तस्करांविरुद्ध मोठी कारवाई करत आठ वाळू ट्रक जप्त केले आहे. या कारवाईत सर्व ट्रकवर सव्वीस लाख रुपयांपेक्षा जास्त दंड आकारण्यात आला आहे. या कारवाईमुळे वाळू तस्करांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रामटेक उपविभागीय अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात बेकायदेशीरपणे वाळू तस्करी होत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. यावर महसूल विभागाचे दोन पथके तयार करण्यात आली, ज्यांनी आठ ट्रक पकडले. या प्रकरणाचा पुढील तपास महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी करीत आहेत. या कारवाईमुळे वाळू तस्करांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून भविष्यातही अशी कारवाई सुरू ठेवण्याचे संकेत रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे यांनी दिले आहेत.
पाच गाड्या ह्या तुमसर मार्गे किरणापूर गोटीटोक या मार्गे रामटेकमधून नागपूरकडे जात असल्याची खबर मिळाली. त्यानुसार आम्ही त्या पाच गाड्या खिंडसी तलाव या ठिकाणी पकडण्यात आल्या. त्याचबरोबर मानेगाव टेक करून पवनी मार्गे कुमारी टोल नाक्यावरती तीन गाड्या पकडण्यात आल्या. त्यातील एक गाडी जी आहे ती चोरबावली या ठिकाणी त्यांना माहिती भेटल्यानुसार त्यांनी त्या ठिकाणी गाडी खाली केली व ती गाडी पळून गेली. पोलीस व मी स्वतः त्या ठिकाणी होतो. आम्हाला चकवा दिला त्यांनी आणि ती गाडी जंगलामध्ये घेऊन गेली. त्यानंतर आम्ही रात्री साडेबाराच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नारायणराव तुरकुंडे देवलापार व मी ती गाडी त्या ठिकाणी डिटेन केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही ती गाडी पोलीस स्टेशन देवलापार या ठिकाणी आणली. त्यानंतर त्या ठिकाणी पोलीस स्टेशन अंतर्गत त्यांच्यावरती गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. बाकी इतर ज्या गाड्या आहेत त्या तहसील कार्यालय रामटेक या ठिकाणी आणलेल्या आहेत.